जय शंभूराजे. तर वेलकम आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर तुम्ही मला आज काय करताय, तर आज काय नवीन विशेष आहे? तर आज नवीन काही विशेष होणार नाही आहे. आज आता चालू आहे माझा स्वयंपाक. हे बघा, इकडे पोळी जळत आहे, थांबा. हं, तो गॅस कमी करतो. तर इकडे सुनता बसून आहे. तुम्ही मला त्या दिवशी आम्ही भांडलो, तर त्या दिवशी काय आम्ही काही भांडलो नाही, फक्त एक तर फक्त मस्करी चालू होती आमची, काहीतरी काहीतरी दाखवावं म्हणून म्हणून त्याचा थोडं आम्ही असं कॉमेडी केली आहे. तर अं, तुम्हाला माझी मिनी ब्लॉग कशी वाटते हे नक्की करा- नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, विसरू नका आणि यूट्यूब चॅनलला फॉलो सबस्क्राईब करा. तर अं, आता देवका पाहू नका, पूजा व्हायची आहे, आंघोळ व्हायची आहे. तर <laughs> एवढं लक्ष देऊन तुम्ही काऊन ऐकता व? मी काय सांगत प्रयत्न काहीच नाही करते, तुम्ही ऐकू नका. हां, तर ऐका, आता ऐका. तर अं, आता सर्व आमची कामं, माझी कामं आहे, कामं झाले अर्धे, नाही झाले, चालू आहे. थांबा बा, पोट जळली पुन्हा. हां, गॅस बंद केला. तर अं, आता काय सांगू पुन्हा मी तुम्हाला? तिकडे पाहू नका, ते असंच किडी माकुडे.
आज जाणार आहे.
हं. तर मी सांगायचं होतं मला की आज चालली आहे मी जळगाव, म्हणजे भुसावळकर तिकडे. तर कशासाठी म्हणतात, तर आमचा आहे मोर्चा. ज्या क्षेत्रामध्ये मी काम करतो, महाराष्ट्र राज्य ग्रामीण अभियान उमेद. तुम्ही जर नाव ऐकलं, सर्च करा मोबाईलवर तुम्ही उमेद, हे तुम्हाला समजेल. आणि कॅडर म्हणजे हे काय आहे ते ते पण तुम्हाला कळणार. म्हणजे एक आम्ही कॅडर आहोत पशुसखी. तुम्ही सर्च करा, यूट्यूबवर सर्च करा, कुठे पण सर्च करा, तुम्हाला समजून जाईल की आमचं माझं काम काय, कोणतं कार्य आहे. तर तर आम्ही आज जाणार आहोत सात ते आठ वाजता. आज सरांचा फोन यायचा आहे. सरांचा फोन जेव्हा येईल किंवा सरांचा काही मेसेज वगैरे कळेल तेव्हा मी सांगतोच तुम्हाला की आम्ही आता निघत आहोत की काय काय सर्व. आणि आज आहे दुर्गा देवीचा तिसरा दिवस ना, चौथा, आज तिसरा दिवस आहे देवीचा अं, स्थापना होऊन.
तिसरा.
तर आज मी चार दिवस देवीपाशी काही जाणार नाही आहे. अं, तुम्ही माझ्या देवीचे ब्लॉग नाही पडताय, आता पडणार पण नाही. आता ब्लॉग माझे तिकडले पडेल जळगावतले, किंवा मग बघू काय होते, कॅन्सल होते की काय होते. तर तर आहे मोर्चा. व्हिडिओ लांबच चालला का? मी ब्लॉगमध्ये खूप चालला. ठीक आहे, जाऊ द्या, मी इथंच थांबते.
बाय.
तर
बाय म्हणून दे ना, काय झालं गे? ओके, बाय बाय म्हणून टाक.
चला बाय म्हणू का? बाय म्हणा म्हणते, बाय.